नागरिकांच्या दृष्टीने महत्त्वाची असलेली ग्रामपंचायत वांझोळी वाघिवणे ग्रामपंचायत अंकोलवाडी या ग्रामपंचायतीच्या सरपंचताईंनी, ग्रामपंचायतच्या सदस्यांनी आणि अंकोलवाडीमधल्या शिवसैनिकांनी आज शिवसेनेमध्ये घर वापसी केलेली आहे. मागील झालेल्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीच्या दरम्यान काही अंतर्गत वादामुळे जो काही अपवादात्मक निर्णय दापोली तालुक्यामधील या एकाच ग्रामपंचायतमध्ये तिथे पाहायला मिळाला होता, त्याची आज दुरुस्ती झालेली आहे. आणि विशेष म्हणजे ह्या ग्रामपंचायतमध्ये असलेले माजी सरपंच नितीन जे आहेत, त्यांचे सर्व सहकार्यांनी देखील आज शिवसेनेमध्ये आज घरवापसी केली आहे. नितीनने माझ्यासोबत युवासेना म्हणून ज्यावेळेला मी देहा दापोली मतदारसंघामध्ये 2016 साली सुरुवात केली आणि माझ्यासोबत ज्या युवा वर्ग जोडला गेला त्या पहिल्या फळीमधला नितीन तो आज पुन्हा आपल्या शिवसेनेमध्ये आज सक्रिय झालाय. मी त्याचं आणि त्यांच्या पत्नी आहेत, ज्या सरपंच आहेत त्यांचं, ग्रामपंचायतचे जे सदस्य आहेत, अंकुलवाडीचे जे ग्रामस्थ आहेत, त्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. मला वाटतं जनतेने ज्या अपेक्षेने मला आमदार केलं होतं, विकास कामांच्या अपेक्षा ठेवून आज आम्ही काम करत असताना अंकोल गावामध्ये देखील विकास ह्या विषयावरतीच पुन्हा गावाचं एकमत झालं. 1.5 वर्षापूर्वी जो काही बदल महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पाहायला मिळाला, त्याची वाच्यता ही दापोली तालुक्यामधील काही मोजक्या काही गावांमध्ये विरोधकांनी त्याचं भांडवल करायचा प्रयत्न केला, परंतु शेवटी विकास हा केंद्रबिंदू आम्ही ठेवून काम करतोय आणि विकास या एका विषयावरतीच, एका मुद्द्यावरतीच आज हा पक्षप्रवेश होत आहे, याचं नक्कीच मला समाधान आहे.